नमस्ते, गाव कुठलं तुमचं, नाव काय?
नमस्ते दादा, गाव आंबोली.
इकडे हवा कुणाची आहे आमदारकीची?
देवराम साहेब लांडे. हो हो, त्यांनाच आम्ही मत देऊ, इतर कोणाला पण देणार नाही. कारण आमचे एवढे नुकसानी होतात आमच्या आदिवासींच्या जागा, आदिवासी मुलं नोकरीलाच नाही, सगळ्या जागाच म्हणजे हे होऊन घेतल्यात. आणि जर असं नेता नसेल तर आपल्या समाजाने करायचं काय आदिवासी?
अ, आमदारकीची हवा कुणाची?
काय नाही विषय, लांडे साहेबांबरोबर नंतर
लांडे साहेबाची का? लांडे साहेबच का?
आम्हाला आदिवासी आमदार पाहिजे.
आदिवासी आमदार पाहिजे का? लांडे साहेबांचं काम कसं आहे?
चांगले.
चांगलं आहे का? तुमचा महिलांचा पूर्णपणे पाठिंबा आहे का लांडे साहेबांना?
हो आहे.
चालतंय, धन्यवाद ताई. नमस्ते, गाव कुठलं?
हा नमस्ते. आंबोली.
आंबोली. इकडे मावळामध्ये हवा कुणाची?
देवराम साहेब लांडे यांची.
लांडे साहेबच का?
हा, लांडे साहेब आमचे कार्यकर्ते.
कार्यकर्ते आहेत का?
हो.
तुम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून बोलताय का असं?
हो हो, त्यांचे कार्यकर्तेच आहेत. आमचा उजवा हात आहे.
अच्छा, लांडे साहेबांची कामं कशी आहेत इकडं?
अहो, अख्ख्या मावळात जर लांडे साहेबासारखे कोणीच को- आ- एका आमदारांनी पण कामं केली नाही तेवढी लांडे साहेबांनी कामं केली.
चालते, धन्यवाद बाबा.
हा, माझं नाव भास्कर राघू भालेराव.
भालेराव, गाव आंबोली.
राहणार आंबोली.
अच्छा, इकडे हवा कुणाची आहे आमदारकीला?
आमदारकीला आम्हाला आमचा आदिवासी पट्टा आहे आणि आम्हाला एकमेव आतापर्यंत आमदार म्हणजे असे लाभलेच नाही, पण आमच्या सुदैवानं जर लाभलेच एक परमेश्वराची कृपा म्हणून तर आम्हाला देवराम शेठ लांडे हे लाभावेत ही आमची मनापासून इच्छा आहे.
दादा नमस्ते, इकडे हवा कुणाची आमदारकीची?
आमचा आमदारकीची हवा लांडे साहेब.
लांडे साहेब.
लांडे साहेब की आदिवासी वादळ.
आदिवासी वादळ का? लांडे साहेब कशासाठी?
कशा आमचे स- सर्व सोय सुविधा करतात सर्व. आम्ही तिथे त्यांच्याकडे सर्व बाग बाग घेऊन जातोय, आमची समस्या सोडवतात ते.
हाक मारल्याने उभं राहतात म्हणजे त्यांनाच जाणार ना.
त्याच्यामुळे ते ती आम्हाला आमदार म्हणून पाहिजेत. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. गाव कुठलं?
आंबोली.
आंबोली. इकडे आता आमदारकीचं वार इलेक्शन लागणार आहे, तर हवा कुणाची आहे?
हा, वादळ साहेबांची.
वादळ साहेबाची. वादळ साहेबच का?
हा हा, वायू साहेब.
वादळ साहेबच पाहिजे का? वादळ साहेब म्हणजे लांडे साहेब.
लांडे साहेब.
हा बाबा, इकडे हवा कुणाची आमदारकीची?
इकडे लांडे साहेबांची हवा आहे बा.
लांडे साहेबाची का?
दुसरं काही नाही.
तुमचा पाठिंबा लांडे साहेबांना का?
लांडे साहेबांना.
दादा नाव काय तुमचं?
वसंत देवराम बालचिंग.
गाव कुठलं?
आंबोली.
आमदारकीची हवा कुणाची इकडं?
आम्हाला लांडे साहेबांचीच हवा वाटते म्हणजे.
लांडे साहेबाची का? तुमचा पाठिंबा कुणाला?
हा, लांडे साहेबांना.
लांडे साहेबांना. धन्यवाद. इकडे आमदारकीची हवा कुणाची?
देवराम शेठ लांडे.
नमस्ते, नाव काय तुमचं?
हा नमस्कार. दिवटे सुभाष मारुती.
दिवटे पाटील. इकडे हवा कुणाची मावळामध्ये आमदारकीची?
इकडं आमदारकीची हवा देवराम शेठ लांडेंचीच आहे.
लांडे साहेबांची ना?
हो.
तुमचा पाठिंबा कुणाला?
आमचा पाठिंबा शंभर टक्के देवराम लांडे साहेबांनाच आहे.
धन्यवाद. बाबा, गाव कुठलं तुमचं?
आंबोली.
आंबोली का?
हा.
आमदारकीची कुणाची हवा आहे इकडं?
देवराम लांडे साहेबांची.
देवराम लांडे साहेब का? धन्यवाद.
दादा, नाव काय तुमचं, गाव कुठलं?
भीमा वालचिम, आंबोली गाव, आंबोली.
भीमा आंबोली का? आमदारकीची हवा कुणाची इकडं?
लांडे साहेबांची.
लांडे साहेब का?
हो.
बर बर, धन्यवाद. दादा नमस्ते.
नमस्ते.
गाव कुठलं, नाव काय तुझं?
सुमित सुनील डोळे.
गाव कुठलं?
इंगळून.
इंगळून का? इकडं आमदारकीची हवा कुणाची?
देवराम लांडे.
मित्र नमस्ते.
नमस्ते.
गाव कुठलं तुमचं?
इंगळून.
इंगळून का? आमदारकीची हवा कुणाची इकडं?
देवराम लांडे.
देवराम लांडे साहेब. दादा नमस्ते.
नमस्ते.
पैलवान दिसताय तुम्ही, नाव काय तुमचं?
शुभम डामसे.
शिवम डामशे. आमदारकीची हवा कुणाची?
देवराम लांडे साहेबांची.
देवराम लांडे साहेब. दादा नमस्कार.
नमस्कार.
इकडे हवा कुणाची आमदारकीची?
आदिवासी वादळ देवराम शेठ लांडे.
दादा नमस्ते.
नम नमस्ते.
गाव कुठलं तुमचं?
येऊन.
गाव नाव काय तुमचं?
सदाशिव मारुती डोळस.
इकडं आमदारकीची हवा कुणाची?
देवा लांडेची.
कोणची?
देवराम लांडे.
देवराम लांडेच का?
हा, तो आमचा आदिवासीचा वादळ आहे आणि तो सगळं करतोय.
देवराम लांडेच का? हं. हं.
फार गरीब मोठ्यांच्या गोष्टीला धावतो तो. सगळ्या गोष्टी त्याच्यातून होत्या सगळ्यात. कोणाच्या मंजुऱ्या मोडल्या, काय थारावल्या, काय सगळे सगळं तो ती तो मनुष्य सहकार्य करतोय त्या गोष्टीला.
नाव काय तुमचं?
नमस्ते, पार्वताबाई डामसे, माजी सरपंच इंगळून.
माजी सरपंच आहात तुम्ही.
हो.
इकडे आमदारकीची हवा कुणाची?
आमदारकीची हवा आमच्या देवराम शेठ लांडे. राव मुंडे पहिले आमचे आमदार आणि नंतर आम्हाला पाहिजे आमच्या आदिवासीच वादळ.
हं.
असं म्हणणं आहे की देवराम शेठ लांडे आमच्या आदिवासींचं एक एक वेळ तरी आदिवासींचा आमदार झाला पाहिजे, ही आमची सगळ्या आदिवासींची इच्छा आहे आणि ते होतीलच.
हं. हं. इ-
सगळ्या गरिबांच्या अडी अडचणीला सगळ्याला धावून जातात. कुठं कोणचं ऍक्सिडंट होऊ, कोणचं काही होऊ, तिथं देवराम शेठ आहेतच आणि असंच सहकार्य ते पुढे पण करीत राहतील आदिवासी लोकांना.
हं.
आणि आमचा सगळ्या आदिवासींचा पाठिंबा त्यांना जाहीर आहे.
तुमच्या गावाचा पूर्णपणे इंगळून गावाचा पाठिंबा त्यांना.
इंगळून गावचा पूर्णपणे पाठिंबा आमचा देवराम शेठ लांडे यांना आहे.
धन्यवाद सरपंच. ताई नमस्ते. गाव कुठलं तुमचं? इंगळून. इकडे आमदारकीची हवा कुणाची?
लांडे साहेबांनी.
लांडे साहेबांची. लांडे साहेबांनी कामं केलीत का तुमच्या गावामध्ये?
हा, भरपूर केले. कोणी गरीबाच्या लगेच त्यांना दोन मिनिटात पार सगळी सोय करणार ते.
फोन गेला का लांडे साहेब हजर.
लगेच फोन केला का लगेच झिरो मिनिटात येते ते.
अपघात असेल, मजुरांचे पैसे असतील, प्रत्येक गोष्टीला आमदार लगे लांडे साहेब.
काय काय सगळे प्रत्येक गोष्ट लगेच तुमचा फोन केला तर लगेच कोणची जर स्त्री कोणता काय असून द्या, कोण येतं मारायला झालं त्यांचा कार्यक्रम घेत जाते घरी.
दुसरं कोणी येतं का? आज हा
पाच वर्ष आले का गेले, पाच वर्षांनी परत ढुकून बघणार नाही.
हा
पाच वर्षांनी कोणी येत नाही.
कोणी येत नाही इकडे बघायला.
पाच वर्ष तुम्हाला लांडे साहेबच.
हा
लांडे साहेबच असतात आमच्या पाठीमागे.
हा.
त्याच्यामुळं आदिवासी वादळच झालं पाहिजेत आणि तेच आमदार झालं पाहिजेत, म्हणजे अशी सगळ्यांची इच्छा आहे आमची.
हा.
पण आम्हाला आमची इच्छा आहे का एक वेळ तरी आमचा
हा.
हा, बस एवढंच आम्हाला.
आदिवाशांचा आमदार झाला पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे.